स्वप्नभंग होणार.
नाही, आत्ता लोकसभेची निवडणूक आहे, त्यामुळे ठाणे जिल्हा असेल, ठाणे जिल्ह्यातील तिन्ही लोकसभेच्या जागा असतील, पालघर जिल्ह्यातली एक जागा असेल, ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडी असेल, ठाणा असेल, कल्याण असेल, इथे महायुतीमध्ये ते सामील झाल्यानंतर होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा फायदाच महायुतीच्या उमेदवाराला होईल. विधानसभेच्या निवडणुका अजून 6 महिन्यानंतर आहेत, त्यामुळे आत्ता लोकसभेला ठाणे जिल्ह्यामध्ये मनसे आल्यामुळे महायुतीच्या तिन्ही जागांवरील लोकसभेच्या उमेदवारांना त्याचा फायदाच होईल.
लोकसभेच्या विधानसभेच्या बाबतीत म्हणतो, विधानसभेचे इच्छुक उमेदवारांचे स्वप्नभंग होणार.
त्याला अजून खूप वेळ आहे. स्वप्न कधी कधी साकारही होतात, कधी कधी भंगही होतात. त्यामुळे ज्यावेळेला विधानसभेची निवडणूक येईल त्यावेळची राजकीय परिस्थिती, त्यावेळेला कशा पद्धतीने वाटाघाटी होतात सीट्सच्या, ही अजून 6 महिने दूर आहे. आत्ता महायुतीसमोर असलेलं लक्ष आहे येणाऱ्या 5 टप्प्यामधील महाराष्ट्र राज्यातील 48 लोकसभेच्या जागा, या 48 जागांमध्ये 45 प्लस जागांवर महायुतीचे उमेदवार जिंकणं हा सर्वात पहिला संकल्प महायुतीतील सर्व नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा आहे.
भाजपने नवीन रणनीती आखली आहे का? ठाकरे वर्सेस ठाकरे येणाऱ्या निवडणुकीसमोर दिसेल, लढाई समोर दिसेल का? वाटतं ठाकरे राजाकडे ब्रँड आहे, दुसरीकडे उद्धव ठाकरे देखील शिवसेना जनता त्यांना आता मशालीवरती लढायला लागली.
अनेक वेळा भारतीय जनता पार्टीचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, त्यांचे प्रांताध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, यांनी अनेक वेळा संकेत दिले की मनसेचं विचारसरणी, मनसेची असलेली ध्येयधोरणं ही भाजपशी मिळतीजुळती आहेत आणि त्यामुळे महायुतीमध्ये त्यांना घेत असताना कुठेही वैचारिक वाद किंवा विचारधारा वेगळी आहे असं होणार नाही आणि म्हणूनच हा निर्णय झाला असेल, त्याबद्दल फार काय आश्चर्य व्यक्त करायची आवश्यकता नाही आहे.
सर, शिवतारे संदर्भात शिवतारे आता पक्ष सोडणार आहे अशी चर्चा सुरू झालेली आहे. ते बैठक देखील घेणार आहे. कालपासून त्यांनी गावोगावी प्रचाराला सुरुवात देखील केली आहे.
कालच मुंबईला आमचे प्रांताध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांनी स्पष्टपणे सांगितलं की शिवतरे हा विषयाला फार महत्त्व देऊ नका, माननीय मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील आणि एकाने गाय मारली म्हणून आपण वासरू मारायचं नसतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये राजकीय प्रगल्भता आहे की कुठला विषय कुठपर्यंत ताणायचा आणि कुठला विषय कधी सोडून द्यायचा. महायुतीला कुठल्याही प्रकारचं नुकसान होईल असे कुठलंही वक्तव्य किंवा कृत्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं घडणार नाही.